नमस्कार मित्रांनो, श्री विठलाई स्पोर्ट्स क्लब केळंबे आयोजित भव्य अशा चिखलणी नांगरणी स्पर्धा दोन हजार चोवीस आणि या स्पर्धेच्या मैदानासाठी आपण आज जाणार आहोत केळंबे या गावात. ठिकाण आहे केळंबे बौद्धवाडी, देवमळा, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. अत्यंत सुंदर आणि निसर्गरम्य परिसरात असलेल्या केळंबे या गावात आता आपण जाणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण या मैदानात कसं जायचं आणि तिथल्या मैदानाची तयारी कशी चालू आहे हे आपण आता बघणार आहोत. सुरुवातीला मुंबई गोवा महामार्गावरून आपण जर येत असू तर कोर्ले फाटा इथं आपल्याला पहिल्यांदा डावीकडे वळायचं आहे. पुढे आल्यानंतर पुन्हा एक फाटा लागेल, तिथं आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. तिथे एक दाभोळे मार्गे एक रस्ता आहे को कोल्हापूरला जायला. आपल्याला इथं आता राईट घ्यायचं आहे आणि वेरवली भांबेड मार्गे आपल्याला आतमध्ये यायचं आहे. पुढे दोन तीन किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपल्याला केळंबे हे गाव लागेल आणि केळंबे गाव आणि हा स्टॉप आणि इथं आल्यानंतर पुढच्याच बाजूला एक आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. आणि इथं आपल्याला इथून आपल्याला आता आतमध्ये चालत जायचं आहे. बायकरसाठीही हा रस्ता पुरेसा आहे, ही वाट पुरेशी आहे, परंतु मोठ्या गाड्या असेल तर मैदानाच्या पुढील बाजूनं रस्ता सुसज्ज असा रस्ता आहे, तर तिकडून तुम्ही येऊ शकता. तर बघूया आजचं हे मैदान कसं आहे केळंबे या गावातलं. नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत केळंबे या गावात. श्री विठलाई स्पोर्ट्स क्लब केळंबे आयोजित भव्य अशा चिखलणी आणि नांगरणी स्पर्धेच्या मैदानात आपण आता आहोत. हे मैदान उद्याच आहे, म्हणजेच शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. जय्यत अशी तयारी चालू आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के तयारी इथे झालेली आहे. हे आहे स्टेज आणि या स्टेजच्या बाजूलाच असणार हे मैदान. तुम्ही आपण तिकडून आलेलो आहे त्या बाजूनं. या बाजूनं बाईकसाठी येण्यासाठी जागा आहे, बाईकला येण्या येण्यासाठी जागा आहे. तर या बाजूनं इकडं फोर व्हीलर्स इकडून येणार आहेत आणि ही पूर्ण अशी जागा आपल्याला जिथं नजर जाईल तिथं आपल्याला पार्किंग करण्यासाठी जागा आहे. इथं खूप असं मोठं असं मैदान आहे, देवमळा आहे हा आणि ही कार्यकर्त्यांनी जय्यत अशी तयारी केलेली आहे या मैदानाची. तर पाणी लावून आता ही मैदानाची तयारी करणं चालू आहे. ट्रॅक्टर वगैरे आहे, तर कार्यकर्त्यांचं जल्लोष आपल्याला बघायला मिळतो आहे. उद्या याचा आपल्याला प्रत्यय येणारच आहे. दोन्ही बाजूंना रेलिंग केलेलं आहे. प्रेक्षकांना उभं रा उभं राहण्यासाठी खूप अशी जागा आहे. प्रचंड असं मोठं मैदान आहे. कार्यकर्त्यांनी भरपूर अशी तयारी केलेली आहे. दोन्ही बाजूनं जरी बागा असल्या तरी बागांच्या अलीकडं खूप अशी मोठी जागा आहे. त्या बाजूला खाली शेतसुद्धा आहे आणि या बाजूला अशी पूर्ण अशी जागा आहे. जिथं बघावं तिथं मोकळी जागा आहे, त्यामुळं पार्किंगला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. तयारी जोरात चालू आहे.
आत्ता आपण ऐकल्याप्रमाणे हे मैदान पहिल्यांदाच या गावात भरवलं जातं आहे, त्यामुळं सर्व इथल्या ग्रामस्थांमध्ये कमालीची उत्सुकता आहे हे मैदान यशस्वी करण्यासाठी. सुरुवातीपासून घाटी आणि गावठी जोड्या आहेत त्या आपल्या आपल्याला इथं बघायला मिळतील. पंचक्रोशीतल्या तसेच इतर तालुक्यातल्या इथं बैलजोड्या इथं येणार आहेत. जवळजवळ प शंभर एक बैलजोड्या नक्की येतील आणि तयारी मात्र जय्यत आहे. तयारी जबरदस्त आहे. त्या बाजूने खालून पाणी घेतलं जातं आहे आणि हे पाणी आता इथून या बाजूला वरती चढवलं जाईल आणि इथं नांगरणी चालू होईल. एका बाजूला बघितलं तर प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी ही हे बॅरिकेड्स लावलेले आहेत, नैसर्गिकरित्या बांधलेले आहेत आणि प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी खूप अशी जागा आहे. त्यामुळं गडबड गोंधळ असा काहीच होणार नाही. बाईक्ससाठी आणि ज्या फोर व्हीलर्स आहेत त्या पार्किंगसाठी खूप अशी जागा आहे. आणि उद्या नक्कीच इथं इलेक्ट्रॉनिक टायमर असणार आहे, त्यामुळं ही स्पर्धा अगदी गालबोट न लागता पूर्ण होणार आहे, यात काही शंकाच नाही. कार्यकर्त्यांचा, इथल्या ग्रामस्थांचा प्रचंड असा उत्साह आहे आहे आपल्याला उद्या बघायला मिळेलच. आपण आता मैदानाच्या दुसऱ्या बाजूला आहोत. हे हा माळ असल्यामुळं पूर्ण नांगरून इथं बांध वगैरे असं नाही आहे, पूर्ण नांगरून हे तयार केलेलं आहे. अत्यंत सुंदर असं सपाट असं मैदान आहे हे. प्रेक्षकांना चारही बाजून बघण्यासाठी उपलब्ध असणार आहे हे मैदान. तर आपण मैदानाच्या दुसऱ्या बाजूला आहोत. कुठूनही बघितलं तरी हे आपल्याला बैलजोड्या मैदान दिसणार आहे. त्यामुळं प्रेक्षकांची गर्दी कितीही झाली तरी इथे प्रेक्षक राहू शकतात. आजही पाऊस पडतोय आणि उद्याही पाऊस पडणार आहे, त्यामुळं आपलं काम सोपं होऊन जाणार आहे. पाण्याची उपलब्धता आहे इथं, परंतु पाऊस पडला तर हे मैदान अजूनही खूप छान असं सजू शकतं इथं.
बोला.
हे बघा, श्री विठलाई देवी स्पोर्ट केळंबे हे आपलं पहिलंच वर्ष आहे. नवीन नवीन नांगरणी स्पर्धा, चिखली नांगरणी स्पर्धा तयार केलेली आहेत. आज आम्ही आमच्या गावातले एक पंचवीस तीस मुलं हे आम्ही मैदान तयार करत आहोत. आमचं पहिलं वर्ष आहे, त्यामुळे चांगलं आणि सुटसुटीत व्हायला पाहिजे. आमची बक्षिसे ठेवले. प्रथम प्रायोजित घाटीमध्ये अकरा हजार, द्वितीय सात हजार, तृतीय पाच हजार, च चतुर्थीय चार हजार, पाचवा क्रमांक तीन हजार, सहावा क्रमांक दोन हजार, सातवा एक, आठवा एक, नववा एक, दहावा एक आणि अकरापासून पंधरापर्यंत पाच डाळी आहेत आणि गावठी पण तसेच बक्षीस आहेत. श शनिवार अठ्ठावीस तारीखला हे मैदान आयोजित केलेलं आहे.
परत बोल.
सर्वांनी आपल्या मैदानाचा लाभ घ्यावा.
हां.
सर्व गाड्या मालकांनी उपस्थित दाखवावी. कार्यक्रम आपला कार्यक्रम आमचा कार्यक्रम यशस्वी पूर्ण पार पाडावा ही आमची नम्र विनंती.
थांबा थांबा. हां.
सर्व नांगरणी स्पर्धकांना आमची विनंती अशी आहे की आमच्या केळंबे गावच्या या मैदानावर येऊन आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करावे. अधिकाधिक येऊन आमचे सहकार्य करून आमच्या मैदानाची उपस्थिती आम्ही वाढवून तुम्हाला कसेही करून आम्ही चांगल्या प्रकारे सहकार्य करू अशी आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. मैदान ज्या पद्धतीने केले आहे ते चांगले वाईट आमची पहिलीच वेळ असल्यामुळे आम्हाला माहीत नाही, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. या नांगरणी चिखल स्पर्धेसाठी आमच्या केळंबे गावच्या सर्वांचे आम्हाला सहकार्य आहे, तरी याची विनंतीवरून आमच्या मैदानाचा लाभ घ्यावा ही.
तर गावकऱ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. उद्या गर्दी जबरदस्त असणार आहे. संपूर्ण लांजा पंचक्रोशी, केळंबे, भांबेड, गोवीळ, वाडगाव, त्यानंतर खेरवसे, इथं विवली, त्यानंतर धुंद्रे, बेनी या सगळ्या गावांमधून लोक इथे येणार आहेत आणि या मैदानाचा आनंद घेणार आहेत. बैलांना तयार होण्यासाठी खूप अशी जागा आहे, प्रचंड मोठी जागा आहे, त्यामुळे इथं कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. गावकऱ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. गेले दहा दिवस हे मैदान इथं करण्याचा जो प्रय प्रयत्न आहे तो इथं यशस्वी होतो आहे. उद्या आपल्याला याचाच प्रत्यय येणार आहे. हे मैदान ही अत्यंत सुंदररित्या सजलेलं आहे.
तर सर्व प्रेक्षकांना विनंती असेल तर हे मैदान बघण्यासाठी नक्की या. सर्व बैलमालक, बैलप्रेमी, बैलगाडाप्रेमी या सर्वांना विनंती आहे की उद्या इथं या आणि या मैदानाचा आनंद घ्या असं इथल्या संयोजकांकडून सांगण्यात आलेलं आहे. तर मी हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तर हे मैदान बघायला नक्की या. Ratnagiri Fresh या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शक्य झाल्यास कमेंट करा आणि हे.